जय शिवराय सर.
हा, जय शिवराय ताई, बोला ना.
पीक विमा जो वाटप सुरू आहे सध्या गेले मागील 3 वर्षांचा, त्या संदर्भात थोडी पुढील माहिती हवी होती की बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडलेत की आमच्या पर्टिक्युलर भागातला पीक विमा कधीपर्यंत येईल आणि काही शेतकऱ्यांचा पीक विमा तुम्ही सांगितल्याप्रमाणे आला पण आहे, जसं की कालही काही शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण झालेलं आहे, त्यांच्या बँक खात्यामध्ये आलेलं आहे.
हो हो. हं, हं. हो. हं. हो.
तर पुढील काही भाग असे आहेत, जिल्हानिहाय माहिती हवी होती की कोणत्या भागासाठी अजून किती दिवस लागतील आणि कधीपर्यंत मिळतील पैसे.
हं. हां, तर नक्कीच आपण जी काल रेकॉर्डिंग घेतली त्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून मी स्वतः सांगितलं होतं की काही शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण सुरू आहे. जसं की 5 ते 6 कोटींचं वितरण झालेलं आहे आणि 415 कोटींचं वितरण ऑलरेडी बाकी आहे. त्याच्यामध्ये कालही मोठ्या प्रमाणामध्ये काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आणि आजही मिळणार आहे आणि पुढच्या 2 ते 4 दिवसामध्ये याचं वितरण संपूर्ण होणार आहे. म्हणजे जी 415 कोटींचं वितरण बाकी होतं ते 5 ते 6 दिवसामध्ये हे पूर्ण होईल अशी माहिती आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आलेली आहे. याचबरोबर बऱ्याच साऱ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा 2022चा पीक विमा बाकी आहे, 2023चा पीक विमा बाकी आहे, रब्बी आणि खरीप दोन्ही पण याच्यामध्ये. आणि त्या शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन ऑलरेडी झालं नव्हतं, म्हणजे किती पीक विमा रक्कम ठरवायची किंवा ते सगळं कॅल्क्युलेशन कसं करायचं ते सगळं जे आहे ते झालं नव्हतं.
बरोबर.
परंतु आता कालपासून त्या शेतकऱ्यांना पीक विमा किती मंजूर झाला आहे ते त्यांना बघता येत आहे. आणि आता जो पीक विमा वाटप सुरू आहे तो खरीप हंगाम 2024 आणि रब्बी हंगाम 2024चा आहे, 24-25चा. याच्यामध्ये 5 ते 6 कोटी ऑलरेडी वितरण झाले आणि बाकीचं वितरण आता होणार आहे. आता तुमचे काही प्रश्न असतील तर आपण घेऊया.
आता यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना जिल्हानिहाय माहिती पाहिजे की कोणत्या आमच्या जिल्ह्याचा कधी येईल, आमच्या एरियाचा कधी येईल, असा बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न आहे.
हां हां
तर थोडी जिल्हानिहाय जर सविस्तर माहिती दिली तर प्रत्येकाला आपापल्या प्रश्नांचे उत्तर मिळतील.
हां, विचारा ना माहिती तुम्ही.
तर यामध्ये आता सोलापूर जिल्हा.
सोलापूर जिल्ह्यामध्ये कसं आहे, एकूण आपण जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम 2024चा सर्वप्रथम घेऊया. त्याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये 2024चा एकूण 212 कोटी रुपयाचा पीक विमा ऑलरेडी वितरण झालेला आहे. परंतु सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जी 110% पेक्षा वरची जी नुकसान भरपाई आहे, म्हणजे जसं की विमा कंपनी आणि सरकार या दोघांमध्ये करार झाला होता की बीड पॅटर्ननुसार पीक विमा योजना राबवायची आणि त्याच्यामध्ये 110% पेक्षा जास्त नुकसान ज्या शेतकऱ्यांचं होईल किंवा ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं होईल त्या शेतकऱ्यांना विमा सरकार ती मदत उर्वरित ती देईल.
बरोबर.
मग तसंच सोलापूर जिल्ह्यामध्ये 110% पेक्षा जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आता ही रक्कम यायला वेळ लागेल, कारण की सरकारकडून ही रक्कम विमा कंपनीला घ्यावी लागेल आणि नंतर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरण होणार आहे. पण 2024चा जो पीक विमा आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये मिळणार आहे.
अगदी. तसेच अहिल्यानगर.
हां, अहिल्यानगर जिल्ह्याचा आपण अपडेट घेऊया, कारण की खरीप हंगाम 2024मध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक, राज्यातल्या 34 जिल्ह्यापैकी सर्वाधिक तो पीक विमा जो आहे तो मंजूर झाला होता. एकूण 800 कोटीपेक्षा जास्त पीक विमा अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये वाटप झाला.
आणि अजूनही अहिल्यानगर जिल्ह्यातील बरेच सारे शेतकऱ्यांना पोस्ट हार्वेस्टचा मोठ्या प्रमाणामध्ये हेक्टरी 30, 40, 50 किंवा 60,000 रुपये हेक्टरपर्यंत कपाशीचा पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये मंजूर आलेला आहे आणि अजूनही मंजूर आहे.
बरोबर.
आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा 110% पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलं होतं आणि आता 110% पेक्षा वरची जी भरपाई आहे ती शासनाकडून घेतली जाणार आहे आणि सरकार ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहे.
ओके. नाशिक जिल्हा?
हां, नाशिक जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर नाशिक जिल्ह्याची जी परिस्थिती आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2022 किंवा 23चा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये मंजूर होता, परंतु तो पीक विमा जो आहे ते शेतकऱ्यांना मिळाला नाही. त्यामुळे जे उर्वरित जे दुसरा टप्पा जे आहे, कृषी मंत्र्यांनी जी आपल्याला माहिती दिली, केंद्रीय कृषी मंत्र्यांनी 7,500 कोटीचा दुसऱ्या टप्प्याचं वितरण होईल, पण जे दुसऱ्या टप्प्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये पीक विमा येऊ शकतो.
बरोबर.
सध्या काही शेतकऱ्यांना पीक विमा तो वाटप झालेला आहे.
बरं.
हां.
विदर्भातील काही एरिया जसे की अमरावती, अकोला.
विदर्भातल्या जिल्ह्याचा आपण विचार केला तर अमरावती असेल, अकोला असेल, याचबरोबर आपण यवतमाळ जिल्ह्याचा घेऊया, वाशिम जिल्हा असेल किंवा अमरावती असेल, या सगळ्या जिल्ह्याचा जर आपण विचार जर केला तर सर्वप्रथम यवतमाळ जिल्ह्यामध्ये 140 कोटीचा काहीतरी पीक विमा भेटला, परंतु उर्वरित पीक विमा ऑलरेडी मोठ्या प्रमाणामध्ये 2022चाही मंजूर होता, 23चाही मंजूर होता आणि 24चा तर काही शेतकऱ्यांना भेटलाच नाही. त्यामुळे सर्वप्रथम या जिल्ह्यामध्ये काही प्रमाणामध्ये आता जे उर्वरित कोटी जे 415 कोटीचं जे वितरण बाकी आहे त्याच्यामध्ये काय होईल तर ते वितरण त्याच्यामध्ये आज उद्या 2-4 दिवसात काही प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना होईल, विदर्भातल्या सगळ्या शेतकऱ्यांना, अकोला, अमरावती या सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना.
बरोबर.
परंतु अजूनही दुसऱ्या टप्प्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विदर्भातल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे.
अगदीच. नागपूर वगैरे?
नागपूर जिल्ह्यासारख्या जिल्ह्याचा विचार केला तर नागपूर जिल्ह्यामध्ये काही फळबाग उत्पादक शेतकरी आहेत, त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण झालेलं आहे. आणि जे रब्बी खरीप म्हणजे इतर आपली जी रेग्युलर पिकं जी आहेत, सोयाबीन असेल किंवा आपलं कपाशी असेल, या सगळ्या पिकाचा जो पीक विमा आहे काही प्रमाणामध्ये वाटप झाला आहे. परंतु नागपूरसारख्या जिल्ह्यामध्ये फक्त 60 किंवा 62 कोटीच्या जवळपासचा माझ्या माहितीनुसार आकडेवारीमध्ये कमी जास्त होऊ शकतं, परंतु 60 किंवा 62 किंवा 65 कोटीपर्यंतचा 2024चा पीक विमा वाटप झालेला आहे. आणि अजून बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर आहे 2024चा, तो आता काही दिवसामध्ये येईल किंवा या दिवसामध्ये जर नाही आला तर पुढच्या टप्प्यामध्ये 100% 100% येईल.
ओके. तसेच मराठवाडा?
हां, मराठवाड्यातल्या जिल्ह्याचा आपण विचार केला त्याच्यामध्ये 3 जिल्ह्यामध्ये अग्रिम अधिसूचना होत्या खरीप हंगाम 2024साठी, ज्याच्यामध्ये परभणी, हिंगोली आणि नांदेड या 3 जिल्ह्याचा समावेश होता. परभणीमध्ये एकूण 357 कोटीचा काहीतरी आणि नांदेडमध्ये 467 कोटी. आकडेवारीमध्ये 2-4 कोटीने फरक होऊ शकतो, कारण की क्लिअर आकडेवारी मागेपुढे होऊ शकते, बरोबर. आणि हिंगोलीमध्ये 181 कोटी. या 3 जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा ऑलरेडी एप्रिलमध्ये वाटप झाला, एप्रिल 2025मध्ये वितरण याचं पूर्ण झालं. परंतु अजूनही या शेतकऱ्यांना 2023चा म्हणजे 2023 या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर होता, परंतु तो वाटप झाला नाही. आणि 2022चा सुद्धा आणि रब्बी 2023चा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये, कारण की 2023च्या नोव्हेंबरमध्ये अवकाळी पावसानं मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं हरभरा असेल, गहू असेल या पिकांचं नुकसान झालं होतं, त्यामुळे तोही पीक विमा मिळणार आहे. आणि याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल किंवा बीड जिल्हा असेल, या जिल्ह्याचं जर आपण पाहिलं तर बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव या तिन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपली जी याचिका आहे कोर्टामध्ये टाकली होती पीक विमा कंपनीच्या विरोधामध्ये.
बीड जिल्हा. बरोबर.
जसं की चोलामंडलम MS company Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यासाठी, यानंतर बीड जिल्हा आणि आपला पाहिलं तर लातूर जिल्हा.
बरोबर.
आता लातूर जिल्ह्याचं सर्वप्रथम अपडेट सांगतो. लातूर जिल्ह्यामध्ये काल आपण जी रेकॉर्डिंग घेतली त्याच्यामध्ये लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कोणाला 600 रुपये जमा होतात, कोणाला 6000 रुपये जमा होतात. म्हणजे असा सेम पीक विमा जमा होत नाही, नुकसान सारखंच आहे पण सेम पीक विमा जमा होत नाही. आता हा जो पीक विमा जो
नाही होते. हो, पर्सेंटेज कमी जास्त आहे.
लातूर जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे आणि राहिला असेल तर अजून दुसऱ्या टप्प्यामध्ये येईल, परंतु बीड जिल्हा, धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगरची केस कोर्टामध्ये सुरू आहे. परंतु मला वाटतं आता ह्याला काय फारसं महत्त्व राहणार नाही, कारण की कृषी मंत्र्यांनी ऑलरेडी सांगितलं आहे की ते वितरण आता आम्ही करू दुसऱ्या टप्प्यामध्ये.
अगदी केंद्रातूनच आता सुरू आहे अपडेट.
हां, हो नक्कीच.
बरं, ठीक आहे. तर अशा प्रकारे या सर्व जिल्ह्यांचेच अपडेट्स आपल्याला विचारले जात होते कमेंट्सच्या माध्यमातून. तर सर्व जिल्ह्यांच्या आता सगळ्या कमेंट्सच्या वैयक्तिक एका एका व्यक्तीला उत्तर देणं तर शक्य नाही, पण सर्व जिल्हे आपण यामध्ये घेतलेले आहेत जेवढे कमेंट्समध्ये आपल्याला विचारले होते.
हां.
तर व्यवस्थित एवढी माहिती दिल्याबद्दल आणि वेळोवेळी आमच्यासोबत अवेलेबल राहिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्कीच.
सर्व शेतकरी आणि सर्वांनी पाहत राहा कृषी कल्याण चॅनल, शेतकऱ्यांच्या हक्काचे, शेतकऱ्यांच्या विश्वासाचे. धन्यवाद सर.
हां, नक्कीच. धन्यवाद ताई.